ठरलं तर मग या मालिकेच्या 18 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आता प्रियाला परवानगी मिळाल्यामुळे धावत पळत प्रिया आता सुभेदारांच्या घरात येते. धावत पळत आल्यावरती अस्मिता, अस्मिता, मी आले असं म्हणत अस्मिताला मिठी मारते. अस्मिता म्हणते, मला माहितीच होतं ग तू येणारच आहेस ते. यावरती प्रिया म्हणते, अगं तुला कसं माहिती, मी तर कळवलं पण नव्हतं की मी येते म्हणून. यावरती अस्मिता म्हणते, अगं असं काय करतेस, पूर्णाजीकडून ज्या वेळेला प्रतिमा त्या परवानगी घेऊन गेली ना आणि पूर्णाजीने परवानगी दिली तेव्हाच मला माहिती होतं की ज्या वेळेला प्रतिमा आत्या तुला हे सगळं सांगेल ना त्या वेळेला धावत तू इकडे येशील. अगं तुला काय आज ओळखते का मी, असं म्हणत अस्मिता आता प्रियासोबत बोलत असते. प्रिया म्हणते, अगं मग ही गोष्ट तुला समजली, मी आत्ता इकडे मोठ्याने इतक्या हाक दिली तरीसुद्धा कुणी मला भेटायला पण आलं नाही, असं म्हणत अस्मिता इकडे तिकडे पाहते आणि प्रिया पण पाहते, पण कोणीही प्रियाला welcome करायला आलेलं नसतं. प्रियाचा चेहरा थोडासा उतरतो. तोपर्यंत तिकडे आता अर्जुन येतो. आता प्रिया बोलते, हाय अर्जुन, अरे मी आले, बघ तरी माझ्याकडे. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, हे बघ, पूर्णाजीने तुला माफ केलंय आणि त्यासाठी तू या घरात आहेस, पण मी तुला अजूनही माफ केलेलं नाही आहे आणि माझ्याशी एकही शब्द बोलण्याचा तू प्रयत्नसुद्धा काडी मात्र करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, पूर्णाजीने परवानगी दिल्यामुळे जरी या घरात आली असलेस तरी माझ्याशी काडी मात्र जवळीक करण्याचा प्रयत्न करू नको, असं म्हणत अर्जुन आता इकडे प्रियाला सडेतोड जाब विचारतो. त्यावरती आता इकडे प्रिया अस्मिताला म्हणते, असा काय हा अर्जुन, म्हणजे मी इतक्या दिवसांनी आले तरी ह्याचा खडूसपणा कमीच होत नाहीये, असं म्हटल्यावरती अस्मिता म्हणते, अगं तो असाच खडूस आहे आणि बायको आल्यामुळे ना हल्ली तर जरा जास्तच त्याचं वागणं झालेलं आहे, असं म्हणत अस्मिता म्हणते, तू जाऊ दे गं, त्याच्याकडे लक्ष नको देऊस, बायको आली आणि त्याचा खडूसपणा अगदी टोकाला गेलेला आहे, असं म्हणत अस्मिता आणि प्रिया या दोघीजणी बोलत असतात. तोपर्यंत अर्जुन प्रियाला दम देऊन तिकडून निघून जातो आणि अस्मिता म्हणते, चल तू इकडे नको थांबूस, आपण चल गप्पा टप्पा मारायला जाऊया. तोपर्यंत इकडे आता सायलीने बॅग भरायला काढलेली असते. सायली बॅग भरत असते आणि त्याच वेळेला एक एक करत ती ठेवणीतल्या साड्या छानपैकी बॅगेत भरत असते आणि ती विचार करत असते की या सगळ्यामध्ये आत्ता जर का मधुभाऊ निघाले समजा जायला, तर मधुभाऊ निघाल्यावरती आता मला जायला हवे का, काय करू, म्हणजे अर्जुन सरांनी त्यांना जे वचन त्यांनी दिलं होतं ते वचन पूर्ण करते झालेलं आहे, मग या सगळ्यामध्ये मी जाणं अपेक्षित असेल का त्यांना, काय असेल, नाही नाही, मला अर्जुन सरांसोबत बोलायला पाहिजे आणि जितके दिवस मधुभाऊ जास्त इकडे राहतील तितके मला दिवस मिळतील अर्जुन सरांना त्यांच्या मनातली गोष्ट विचारायला आणि मला ठरवायला की मला जायचं आहे किंवा नाही जायचं आहे किंवा काही करायचं आहे ते. सायली पूर्णपणे कन्फ्यूज असते. अर्जुनच्या मनात काय असेल, खरंच प्रेम वाटत असेल का त्याला, अर्जुन सर मला थांबवतील का, असा विचार करत ती एक एक साडी भरत असते आणि आपल्या सगळ्या साड्यांच्या आठवणी आठवत असते. तोपर्यंत अर्जुन येतो आणि तो सायलीकडे पाहतो आणि सायली साड्या का भरते? अर्जुनच्या काळजामध्ये एकदम चरकन होतं. म्हणजे आता खरंच सायली आपल्याला सोडून जाण्यासाठी या साड्या भरून निघालेली आहे की काय? अर्जुनला काहीच गोष्टी कळत नाहीत आणि त्यामुळे तो इकडे तिकडे पाहायला लागतो आणि तो म्हणतो, काय हे मिसेस सायली, तुम्ही बॅग का भरताय? यावरती सायली म्हणते, नाही सर, अहो बॅग भरते म्हणजे ठेवणीतल्या साड्या आहेत ना, त्या कधीतरी बाहेर निघतात ना, मग त्या साड्या व्यवस्थित त्याला आता बाहेर ठेवून हवा देऊन नंतर आत ठेवून देते आहे आणि बॅगेत भरून ठेवते आहे. मी बॅग नाही भरत आहे सर, असं म्हणत सायली एक एक साडी बॅगेत टाकते. अर्जुन म्हणतो अच्छा. यावरती आता इकडे सायली म्हणते, सर पण तुम्हाला का वाटलं बरं की या सगळ्यामध्ये म्हणजे मी बॅग भरून कुठे चाललेली आहे? आता अर्जुन थोडासा गडबडतो आणि अर्जुन बोलतो, कसं आहे ना, म्हणजे मधुभाऊ आता सुटून आलेले आहेत, मधुभाऊ निघून जातील ना त्यांच्या घरी, तर मला असं वाटलं तुम्ही सुद्धा बॅग भरून. यावरती सायली म्हणते, नाही सर, अहो तुम्हाला असं कसं वाटलं? या सगळ्यामध्ये मी तुम्हाला न सांगता अजिबात निघून जाणार नाहीये, मी तुमच्याशी बोलेन आणि मग ठरवेन ना काय ते. असं म्हटल्यावरती अर्जुनला थोडंसं बरं वाटतं, पण तरीसुद्धा सायली बॅग ठेवते आणि खाली जायला निघते. अर्जुनला ही पण गोष्ट सहन होत नाही आणि तो सायलीचा हात धरतो आणि मिसेस सायली मला तुम्ही सोडून जाऊ नका ना, असं म्हणत अर्जुनच्या डोळ्यामधलं प्रेम आता सायलीच्या आता मात्र डोळ्यामध्ये पूर्णपणे भरलेलं असतं. आणि त्यावरती सायली विचारच करायला लागते की अर्जुन सर असं का वागतायत? आणि त्यावरती अर्जुन तिचा हात मग सोडतो, तो थोडासा ऑकवर्ड होतो. सायली म्हणते, सर अहो काय बोलताय, मी कुठे चालले? यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, म्हणजे तुम्ही खाली चाललायत ना, मग सध्या आता तुम्ही खाली जाऊ नका. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, का बरं खाली जाऊ नको? यावरती अर्जुन म्हणतो, अहो तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, खाली मधुभाऊ आहेत ना, मग आता मधुभाऊंना सगळ्यांसोबत गप्पा गोष्टी करू दे, तुम्ही खाली गेलात ना की मधुभाऊ तुमच्यासोबतच बोलत बसतील ना, मग इतर कोणाशी बोलण्याची त्यांना संधीच मिळणार नाही, म्हणून बाकी सगळे आहे त्यांना गप्पा टप्पा मारू दे, जेणेकरून मधुभाऊ इथे रुळतील आणि जास्तीत जास्त दिवस ते इकडे राहतील. सायली मनातल्या मनात विचार करते, माझ्यासुद्धा मनात हेच आहे, मधुभाऊंनी जास्तीत जास्त दिवस इथे राहावं असंच मला सुद्धा वाटत आहे. असं म्हणत सायली सुद्धा स्वतःशीच आता खुश होत असते की अर्जुन सरांना सुद्धा तेच वाटतंय. तोपर्यंत इकडे आता महिपतने त्याच्या गुंडांना बोलवलेलं असतं. ज्या गुंडांच्याकडून त्यांचं काम होत नसतं, ज्या गुंडांना पैसे देऊन पण त्यांनी त्यांची कामं केलेली नसतात, असे गुंड आता इकडे महिपतच्या समोर असतात. महिपत त्यांच्या हातामध्ये आता त्याच्या हातामध्ये जे काही फुलबाजे असतात, जळते फुलबाजे असतात, ते पेटवत असतो. आणि त्यानंतर तो म्हणतो, काय कामं जमली नाहीत ना, नेहमीप्रमाणे अर्धवट कामं टाकून आलात ना?
असं म्हणत ते फुलबाजे पूर्णपणे जळून जातात. मग ते जळलेले दोन फुलबाजे त्याच दोन माणसांच्या हातावरती ठेवत त्यांना आता जवळजवळ एक महिपतने चटकेच दिलेले असतात आणि ते लोक ओरडायला लागतात, सर भाजतंय भाजतंय. महिपत म्हणतो, चटका बसतोय ना, असे चटके मला बसतात. ज्या वेळेला तुम्ही माझी कामं पूर्ण करत नाही ना त्यावेळेला हे चटके मला बसतात आणि मग त्यावेळेला पैसे देऊन सुद्धा माझी सगळी कामं अर्धवट राहतात. मला काय वाटत असेल, चटके बसतायत मोठे सांगतायत मला, असं म्हणत महिपत खूप चिडलेला असतो. दिलेलं काम पूर्ण करायची माहिती नाही, पैसे घ्यायला मात्र समोर पुढे याल, बरोबर ना, घ्या चटके घ्या, असं म्हणत तो त्यांच्या हातामध्ये ते जळते जे फुलभाजे गरम गरम असतात ते टेकवतो आणि आता ते माणसं ओरडायला लागतात. त्यावरती साक्षी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, अण्णा थांबा, अण्णा थांबा, काय करताय तुम्ही? ती माणसं माफी मागायला लागतात, सर माफ करा, परत आमच्याकडून अशी चुकी होणार नाही. यावरती महिपत सांगतो, परत चुकी करायला तुम्ही जिवंत तर राहिले पाहिजेत ना, जिवंतच राहिला नाही तर परत चुकी कराल तरी कुठून तुम्ही, असं म्हणत चिडलेला महिपत आता त्या माणसांना चांगलाच दम देतो. माणसं निघून गेल्यावरती इकडे आता साक्षी म्हणायला लागते, अण्णा वड्याचं तेल वांग्यावरती का काढताय तुम्ही, काय एवढे चिडलेले आहात? त्या अर्जुन सुभेदारचा राग तुम्ही या माणसांवरती का काढताय? यावरती आता इकडे महिपत म्हणायला लागतो, अगं मूर्ख मुली, हे सगळं तुझ्यामुळे घडतंय. मी आत्तापर्यंत इतके राडे घातले, इतके खून केले, इतक्या जणांना मारलं, इतक्या जणांना कापलं, किती केस लढल्या, इतक्यांना लुटलं, काय काय नाही केलं, किती सुपाऱ्या केल्या, पण माझ्याकडे बोट दाखवायला मी काहीही चान्स ठेवला नाही. आणि तू काय केलंस, एकदा चिखलात उडी मारलीस, पूर्णपणे माखलीस आणि मला पण तो चिखल बरबटवलास. एकदा काही त्या विलासचा खून केलास, पण असं काही करून ठेवलंस ना राडे की या सगळ्यामध्ये मला सुद्धा अडकावं लागतंय, असं म्हणत चिडलेला महिपत आता साक्षीवरती रागराग करायला लागतो. साक्षी म्हणते, अण्णा पण या सगळ्यामध्ये काय करेल अर्जुन सुभेदार, मी सुद्धा सेफ गेमच खेळत होते, पण त्या अर्जुन सुभेदारने कोर्टात काय म्हटला तुम्ही ऐकलत ना, त्या म्हणजे त्या खुनाच्या रात्री मी दुसरीकडे कुठे बाहेर होते हे सिद्ध करणं मला शक्य झालं नाही आणि मी खोटी आहे ह्या त्या शिवानीने सांगितलं. हा एक पॉईंट. आणि त्याने दुसरा पॉईंट काय सिद्ध केला होता, तर या सगळ्यामध्ये तिथे तिसरी व्यक्ती होती. मग आता मी खुनाच्या रात्री कुठे होते हे सिद्ध करू शकले नाही आणि त्या आश्रमात तिसरी व्यक्ती होती याचा अर्थ कोर्टाने असा काढला तर की मीच ती तिसरी व्यक्ती आहे, मग तर संपलं ना सगळं. असं म्हटल्यावरती इकडे आता महिपत म्हणतो, फार टोकाचा विचार करू नकोस, जोपर्यंत तुझा बाप जिवंत आहे तोपर्यंत तुझ्या केसाला धक्का लागणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवतो, अर्जुन सुभेदार कितीही मोठा तयारीचा असला तरी सुद्धा हा तुझा बाप काही लेचापेचा नाहीये, इतके वर्ष या फील्डमध्ये काम करतोय, तुझ्या केसाला धक्का न लागू देण्याची जबाबदारी माझी.
असं म्हणत इकडे आता महिपत या सगळ्यामध्ये साक्षीला समजवत असतो. साक्षी म्हणते, पण अण्णा अहो तो अर्जुन. यावरती आता इकडे महिपत म्हणतो, तुझा माझ्यावर विश्वास आहे का त्या अर्जुनवरती? पण अजूनही साक्षीच्या तोंडून निघत नसतं की तुमच्यावरती विश्वास आहे, कारण ज्या पद्धतीने अर्जुन कोर्टामध्ये केस लढत असतो, ज्या पद्धतीने कोर्टामध्ये तळपत असतो, त्या पद्धतीने इकडे आता साक्षीला विश्वास बसत नसतो की तो आपल्याला खरंच या प्रकरणातून सुटू देईल. पण महिपत मात्र या विषयावरती ठाम असतो. तो सांगत असतो, तोंड बंद ठेव, कोणतीही निगेटिव्ह गोष्ट मला ऐकायची नाहीये, असं म्हणत तो आपल्या मुलीला धीर देत असतो. हे सगळं चालू असताना इकडे आता सायली अर्जुनला म्हणत असते, सर काय बोलताय तुम्ही? मी गेले इथून निघून तर तुम्हाला खरंच प्रॉब्लेम होईल का? यावरती अर्जुन म्हणतो, हो, कसं आहे ना, तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या सिस्टीममध्ये अपडेट झालेले आहात. सायली म्हणते, काय म्हणजे काय तुम्हाला म्हणायचं आहे? यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे, तुम्ही इथे असताना त्यामुळे इकडे सगळीकडे तुमचा आणि तुमचाच वावर असतो. तुम्ही इथे असताना मी तुमच्याशिवाय दुसरं कसलाही विचार करू शकत नाही. यावरती सायली म्हणते, सर काय म्हणायचं आहे तुम्हाला? यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे म्हणजे तुम्ही इथे असताना त्यामुळे सतत माझ्या डोक्यामध्ये तुमचा आणि मधुभाऊ या दोघांचाच विचार असतो. आणि अजून गोष्ट एक खरी सांगू का, तर मला ना तुमच्या हातच्या कॉफीची इतकी सवय झाली ना की दुसऱ्या कोणाच्या हातची म्हणजे मी कॉफीच पिऊ शकत नाही. या सगळ्यामध्ये चारी बाजूने तुम्ही माझ्या वेढलेले आहात. माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही असता. दरवेळेला माझ्या प्रत्येक कामामध्ये तुम्ही असता. मला दरवेळेला तुम्ही माझ्या आजूबाजूला आहात असा भास होतो मिसेस सायली. असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये सायलीला बोलत असतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, आणि तुम्ही जर का इथून निघून गेलात तर? असं म्हटल्यावरती सायली म्हणते, सर सांगा ना, तर काय? म्हणजे मी जर का इथून निघून गेले तर तुमच्या या सगळ्यामध्ये काय फरक पडणार आहे? असं म्हटल्यावरती अर्जुन थोडासा गप्प होतो आणि अर्जुन सायलीला सांगायला लागतो, खरं सांगू का तर तुमच्या इकडे असण्याची, वावरण्याची आणि या सगळ्याची मला खूप सवय झाली आणि तुम्ही निघून गेलात तर? पुन्हा एकदा सायली म्हणते, सर सांगा ना, मी निघून गेले तर काय? आता अर्जुन मनाने पूर्णपणे तयारी करतो की काहीही झालं तरी सायलीला आज आपल्या मनातली गोष्ट सांगायची. सायली पण हे ऐकायला उत्सुक असते की आपण निघून गेलो तर अर्जुन सरांचा काय प्रॉब्लेम होईल आणि अर्जुन सर या सगळ्यामध्ये आपल्याला थांबवणार का? आता दोघंही एका पॉईंटवरती येऊन ठेपलेले असतात की अर्जुनला आपल्या मनातली गोष्ट सांगायची असते आणि सायलीला अर्जुनच्या मनात काय आहे हे ऐकायचं असतं. तोपर्यंत इकडे आता अस्मिता म्हणायला लागते, अगं काही कळतच नाहीये. म्हणजे गेल्या वर्षी पूर्णाजीने त्या मधुभाऊंना असा अपमान करून घराबाहेर हाकलून दिलं ना, आणि यावर्षी त्या गेल्या वर्षीसाठी माफी काय मागितली, त्यांना इकडे राहण्याचा काय आग्रह केला. पूर्णाजीने एकदम 100% युटर्न घेतलाय ग. मला हे पटत नाही. म्हणजे आपली दुश्मनी आहे, दुश्मनी तर ती कायम ठेवायची, दोस्ती आहे तर ती कायम ठेवायची. माझं असं असतं, मला ते मधुभाऊ नाही आवडत तर नाही आवडत. यावरती आता इकडे प्रिया म्हणायला लागते, पण काय गं, अर्जुन सायलीचं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं ना, मग त्यांच्यामध्ये अचानकपणे प्रेम कुठून आलं? यावरती अस्मिता म्हणते, ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं मला काही माहीत नाही आहे, पण ते डिवोर्सचं झाले ना तिथपासून तर त्या दोघांच्यामध्ये जास्तच प्रेम वाटतंय मला. यावरती प्रिया म्हणते, शक्यच नाही आहे अगं, ते दोघं नाटक करतायत आणि ते दोघं नाटक करून घरच्यांना फसवतायत, हे या घरच्यांना समजत नाही आहे का? म्हणजे तरीसुद्धा हे लोक त्यांना पाठीशी घालून मला बोलतायत. असं म्हटल्यावरती अस्मिता म्हणते, काय सांगू तुला, या घरातला न्याय वेगळाच आहे. म्हटलं ना मी तुला, पूर्णाजीने त्यांना माफ केले आणि या सगळ्यामध्ये दोघं जण तर काय अगदी लैला मजनूसारखेच वावरतायत. यावरती प्रिया म्हणते, लैला मजनू माय फूट, अगं त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, मी तुला सांगते ना, त्यांची नाटकंच चाललेत आणि यांची ही नाटकं बाहेर काढलीच पाहिजेत. असं दोघींचं बोलणं चालू असताना इकडे आता अस्मिताला प्रतापचा आवाज येतो, अस्मिता खाली ये. आणि अस्मिता म्हणते, मी जाते हं. असं म्हणत अस्मिता खाली निघून गेल्यावरती प्रिया विचार करते, काय चाललंय ह्यांचं, यांचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम असणं शक्यच नाहीये आणि हे मूर्ख घरचे हे कसं काय ऐकून घेतात? ते काही नाही, या सगळ्यामध्ये मला आता घरच्यांना सांगायलाच पाहिजे की या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, पण त्यासाठी मी काय करू, काय करू जेणेकरून घरच्यांना मला सांगता येईल की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. असं म्हणत अस्मिता विचार करत असते आणि आता तिच्या डोक्यात काही ना काहीतरी कल्पना येत असतात. तोपर्यंत सायली म्हणते, सर सांगा ना, म्हणजे माझ्या जाण्यामुळे तुम्हाला काय प्रॉब्लेम होणार आहे? यावरती आता अर्जुन पटकन काय उत्तर द्यावं, पटकन काय उत्तर द्यावं. त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही तसं नाही, तुम्ही अचानकपणे निघून गेलात तर मी घरच्यांना काय सांगणार आहे? आणि सायलीचा चेहरा पडतो, तिला काहीतरी वेगळं उत्तर अपेक्षित असतं. पण अर्जुन म्हणतो, तुम्ही एकदम अचानक गेल्यामुळे घरच्यांना काय सांगायचं हा मला प्रश्नच पडेल ना. सायली म्हणते, पण सर कधीतरी आपल्याला घरच्यांना सत्य सांगावं लागणारच आहे ना, जे काही असेल ते आपल्याला घरच्यांपर्यंत पोहोचवायलाच लागणार आहे ना. अर्जुन म्हणतो, हो तुमचं म्हणणं मला बरोबर वाटतंय, पटतंय. तोपर्यंत इकडे आता प्रियाला प्रतिमाचा फोन येतो आणि ती म्हणजे प्रतिमाने फोन केलेला असतो तो म्हणजे रविराजांच्या फोनवरून, त्यामुळे प्रियाला वाटतं की बाबा बोलतायत आणि ती म्हणते, हॅलो बाबा बोला. यावरती मग मात्र इकडे आता प्रतिमा म्हणते, अगं मी बोलते. यावर प्रिया म्हणते, अगो बाई, म्हणजे तुला आता बाबांचा फोन घेऊन फोन पण करता यायला लागलं का? बरं ते सगळं जाऊ दे, तू मला फोन का केला होतास ते सांग. यावरती प्रतिमा म्हणते, अगं म्हणजे तू अचानकपणे कुणालाही न सांगता सुभेदारांच्या घरी गेलेस का? यावरती प्रिया म्हणते, हो त्यात काय एवढं. यावरती प्रतिमा म्हणते, अगं तुझ्या बाबांना नाही आवडले, ते जरा चिडलेलेच आहेत. यावरती प्रिया म्हणते, अगं असं काय करतेस, या सगळ्यामध्ये तू सुभेदारांच्या घरी जायची परवानगी मला मिळवून दिलीस ना. आणि हे वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच रविराज फोन खेचून घेतात.
आणि आता ऐकायला लागतात प्रिया काय बोलते ते. तर प्रिया सांगायला लागते, अगं तूच परवानगी घेऊन दिलीस ना, म्हणून मी सुभेदारांच्या घरी आले. रविराज म्हणतात, परवानगी घेऊन देणं आणि धावत पळत तिकडे जाणं याच्यामध्ये खूप फरक असतो. आता प्रिया गडबडते. रविराजांनी सगळं ऐकलेलं आहे म्हटल्यावरती प्रिया त त प प करायला लागते आणि नाही बाबा, म्हणजे मला इच्छा झाली की इकडे सुभेदारांच्या घरी येऊन सगळ्यांची माफी मागावी, त्यांच्याशी बोलावं, म्हणून मी इकडे आले. यावरती रविराज म्हणतात, अगं तुझं माहिती आहे ना, मला माफी मागायला जाशील आणि तिकडे काहीतरी तमाशे करून ठेवशील. तिकडची तुझी वर्तणूक बघता मला वाटत नाही तू तिकडे जावं म्हणून. प्रिया म्हणते, बाबा असं काय करताय, मला पण सुधारण्याची संधी एकदा मिळायला पाहिजे ना. मी सुद्धा या सगळ्यामध्ये सुधारण्याचा प्रयत्न करते. तुम्ही सारखं सारखं असं बोलून मला हे करू नका, मी या सगळ्यामध्ये सुधारेन. रविराज म्हणतात, तू सुधारशील ना तरच तुझ्यासाठी ते चांगलं आहे, पण यापुढे सुभेदारांच्या घरी जाऊन त्यांना त्रास दिलास ना तर ते लोक सोड, पण मीच इतका वाईट वागेन ना, तुला अशी शिक्षा देईन ना की लक्षात ठेव. असं म्हणत रविराज फोन कट करतात. फोन ठेवल्यावरती रविराज प्रतिमाला म्हणतात, मला खूप काळजी वाटते ग, म्हणजे या सगळ्यामध्ये तन्वी तिकडे गेले, अजून काय तिने चुकीचं वागली तर, सुभेदारांना त्रास दिला तर, मला या सगळ्यामध्ये खरंच काही कळत नाहीये की काय करायचंय आपण. यावरती आपण तिकडे जाऊया का, आपण जाऊन त्यांना आता भेटूया का, आपण तिकडे समोर असलो तर कदाचित या सगळ्यामध्ये तन्वीकडून चुका कमी होतील. यावरती प्रतिमा म्हणते, हे बघा, किती दिवस तिच्या चुकांची जबाबदारी तुम्ही घेणार आहात? तिला चुका करू दे, तिला चुकांमधून शिकू दे, तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका, तुम्ही या सगळ्या चुकांचं खापर आपल्या माथी घेऊ नका. कसं आहे ना, या सगळ्यामधून तिलाच शिकलं पाहिजे, या सगळ्यामधून तिलाच पुढे आलं पाहिजे. असं म्हणत प्रतिमा ठामपणे तुम्ही तिकडे जाण्याची गरज नाहीये, तिला तिच्या चुका सावरू दे आणि तिला त्याच्यातून शिकू दे असं सांगण्याचा प्रयत्न करत असते. रविराजांना पण कुठेतरी ते म्हणणं पटतं. तोपर्यंत इकडे आता प्रिया पूर्णाजीकडे येते. पूर्णाजी काहीतरी वाचत बसलेली असते. तोपर्यंत प्रिया तिकडे येते आणि पूर्णाजी यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, हे बघ, मी प्रतिमाच्यासाठी तुला इथे येण्याची परवानगी दिलेली आहे, पण म्हणून मी तुला माफ केले असं नाहीये, माझ्यापासून दूर राहा. यावरती प्रिया म्हणते, असं काय करतेस पूर्णाजी, अगं मी जे वागले त्याच्यातून माझा राग तुला फक्त दिसला, पण माझ्यासोबत काय झालं हे तुला दिसलं नाही का? मी अर्जुनवरती प्रेम करत होते, अर्जुन आणि माझा साखरपुडा होणार होता, पण त्यातच ही सायली इकडे आली, आमच्या दोघांच्या मध्ये तिने आता खो घातला आणि तरीसुद्धा तुम्हाला तिचीच बाजू पटते का? यावरती पूर्णाजी म्हणते, झाल्या गोल्या सगळ्या गोष्टी आम्ही विसरून गेलोय आणि नव्याने सगळी सुरुवात झालेली आहे. पुन्हा पुन्हा तो विषय काढून तू मला हे करू नको आणि कितीही काही झालं ना तरी मी तुला माफ करणार नाही. मी माझ्या प्रतिमाच्या आग्रहाखातर या सगळ्यामध्ये तुला ना मान्य केलेलं आहे, पण तू माझ्याशी जवळीक करण्याचा बिलकुल प्रयत्न करू नको, ते काहीही वर्कआउट होणार नाही. असं म्हणत पूर्णाजी खूप चिडलेली असते आणि आता प्रियाला इथून निघून जा सांगते. प्रिया सांगते, पण पूर्णाजी एक सांगू का, जर का या सगळ्यामध्ये मी सायली अर्जुन यांची माफी मागितली तर तू मला माफ करशील का? जर त्या दोघांनी मला माफ केलं तर तू मला माफ करशील का? मी आत्ताच्या आत्ता जाऊन त्या दोघांची माफी मागते, मग तर झालं ना? असं म्हणत प्रिया, नाटकी प्रिया उगाचच या सगळ्यामध्ये पूर्णाजीचं मन जिंकण्यासाठी नाटकं करत असते. तोपर्यंत अर्जुन आणि सायली दोघंजणं एकमेकांशी बोलत असतात. दोघं एकमेकांना अगदी आपल्या मनातली गोष्ट सांगण्याच्या पॉईंटवरती आलेले असतात. आणि या सगळ्यामध्ये अर्जुन काही बोलणार, सायली काही सांगणार, आपलं प्रेम व्यक्त करणार, तोपर्यंत प्रियाची एंट्री होते. मी येऊ का आतमध्ये? असं म्हटल्यावर ते दोघंजणं एकाच वेळेला प्रियाकडे पाहायला लागतात आणि सायली चिडते, तू तू इथे का आलेली आहेस? यावरती आता इकडे प्रिया म्हणते, अगं कसं सांगू मी तुम्हाला, मला इतका पश्चाताप झालाय ना की या सगळ्यामध्ये मला तुमच्या दोघांशी बोलावंसं वाटलं. मला असं वाटलं की मी तुमच्यासमोर बोलेन, तुमच्यासमोर माझं मत मांडेन आणि माफी मागेन. यावरती अर्जुन म्हणतो, ही नाटकं आहेत ना, ही नाटकं दुसरं कोणाला तरी दाखव. कसं आहे ना, या तुझ्या नाटकांना बाकी सगळे घरचे भुलू शकतात, पण आम्ही तुझ्या नाटकांना नाही भुलणार. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तू कितीही काही बोललीस ना तरीसुद्धा आम्ही मात्र या तुझ्या नाटकांना भुलणार नाही. चल इथून निघून जा. प्रिया म्हणते, अर्जुन असं काय करतोयस? अरे तू माझा इतका रागराग का करतोयस? इतकं रागराग करण्यासारखं मी केलंय तरी काय? हे बघ अर्जुन, तू या सगळ्यामध्ये झालं गेलं विसरून जा. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, विसरून जा? अगं तुझ्यासारखी नीच कपटी मुलगी जे काही वागेल ते विसरणं आमच्यासाठी कठीण आहे. यावरती प्रिया म्हणायला लागते, हे बघ, एक संधी प्रत्येकाला मिळते, तशीच मला संधी मिळायला पाहिजे. अर्जुन तू तरी सांग ना सायलीला. यावरती अर्जुन म्हणतो, सायलीला मी तर काही सांगणार नाहीच आहे, पण या सगळ्यामध्ये मी आता तुला इथून निघून जातोय, सांगतोय की तू इथून निघून जा, चल जा इथून निघून. असं म्हणत अर्जुन आता प्रियाची हकलपट्टी करत असताना अचानकपणे खालून मोठ्याने आवाज येतो, अर्जुन, सायली, अरे लवकर या, काय झालं बघा. असं म्हटल्यावरती हा कल्पनाचा आवाज असतो. आणि आता सायली अर्जुनला धक्काच बसतो की काय झालंय खाली, खाली काही गोंधळ झालाय का? धावत पळत सगळेजण खाली जातात. तोपर्यंत आता इकडे अर्जुन गार्डनमध्ये मनापासून प्रॅक्टिस करत असतो की सायलीला आपण आज काहीही झालं तरी प्रपोज करायचं. ती आता हे घर सोडून जायच्या आधी आपल्या मनातली गोष्ट सांगून तिच्या मनात काय आहे ही गोष्ट विचारल्याशिवाय गप्प बसायचं नाही. आणि त्याचीच प्रॅक्टिस तो आता गार्डनमध्ये करत असतो. त्याने ॲक्च्युली सायलीला बोलवलेलं असतं आणि आपल्या मनातली गोष्ट सांगण्यासाठी तो प्रॅक्टिस करत असतो. त्याच वेळेला इकडे आता प्रिया उभी असते आणि ती हे सगळं ऐकते. आत्तापर्यंत प्रियाचा समज असा असतो की यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, यांचं एकमेकांवरती प्रेम नाही. पण अर्जुन आत्ता ही प्रेमाची कबुली देण्याचं बोलतोय म्हणजे नक्कीच यांच्यात प्रेम झालेलं आहे आणि अर्जुनला ती कबुली द्यायची आहे. पण मी या सगळ्यामध्ये अर्जुनला सायलीला कबुली देऊ देणारच नाही आहे. मी या दोघांना एकत्र येऊ देणार नाही. आता या सगळ्यामध्ये प्रियाने मनाशी धरलंय की सायली अर्जुनला प्रेम व्यक्त करू द्यायचं नाही. मग आता याच्या उपर जाऊन सुद्धा सायली अर्जुन प्रेम व्यक्त करू शकतील का?
हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.